शेगाव बसस्थानकासमोर वादातून लॉन्ड्री व्यावसायिकाला वस्त्र्याने मारहाण, आरोपी अटकेत. शेगाव शहरातील बसस्थानकासमोरील लॉन्ड्री दुकानासमोर वादातून शिवीगाळ करत व्यावसायिकास मारहाण केल्याची घटना समोर आली असून पोलिसांनी आरोपीस अटक केली आहे. ही घटना पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता घडली. फिर्यादी गणेश श्रीकृष्ण हिरळकर, वय पंचेचाळीस, राहणार सुरभी कॉलनी, शेगाव हे आपले लॉन्ड्री दुकान उघडण्यासाठी आले असता आरोपी अमोल कैलास खानझोडे, राहणार दसरानगर, शेगाव हा त्यांच्या दुकानासमोर एका ग्राहकासोबत वाद घालत होता. फिर्यादीने त्याला शांत राहण्यास सांगितल्यावर आरोपीने शिवीगाळ केली. फिर्यादीने विरोध केला असता आरोपीने फिर्यादीस चापटाबुक्क्यांनी मारहाण केली आणि वस्त्राने डाव्या हाताच्या दंडावर व पाठीवर मारहाण करून त्यांना जखमी केले आहे. या हल्ल्यात फिर्यादीस दुखापत होऊन रक्तस्राव झाला. तसेच आरोपीचे जीवे मारण्याची धमकीही दिली. फिर्यादीच्या दिलेल्या तक्रारीनुसार शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंड संहिता कलम एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात आरोपीस अटक करण्यात आली असून पुढील तपास शेगाव शहर पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shyam Aghav, police Naik Naik Naresh Tayde आणि पोलीस कॉन्स्टेबल विनोद इंगोले हे करत आहेत. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.